ढोबळी मिरचीची अशी चवदार भाजी तुम्ही कधी चाखली आहे का? ना जास्त मसाले ना जास्त वेळ, दहा मिनिटात तयार होणारी ही मसालेदार ढोबळीमसाला टिफिनमध्ये एकदम हिट आणि चवीलाही फिट. सकाळी वेळ कमी असतो पण आपली चव कधीच कमी नसते, म्हणून आज टिफिनमध्ये देऊया एक भन्नाट भाजी, चटकदार ढोबळीमसाला. तर आपल्या टिफिन सिरीजचा दुसरा दिवस आहे, तर त्यासाठी आपण बनवणार आहोत ढोबळीमसाला. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर ढोबळी मसाल्यासाठी लागणारे साहित्य आपण बघूया. तर इथे एक वाटी मी ढोबळी मिरची घेतली आहे आणि एक वाटी मी कांदा घेतलेला आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने आपल्याला ढोबळी मिरची कट करून घ्यायची आहे आणि कांदासुद्धा ह्या पद्धतीने आपल्याला मोठा असा कट करून घ्यायचा आहे. एकदम बारीक न करता ह्या पद्धतीने आपल्याला चिरून घ्यायचा आहे कांदा. इथे मी दोन टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, दोन कांदे बारीक चिरून घ्यायचे आहे, कोथिंबीर, जिरे, मीठ, बेसन पीठ, दही घेतलेलं आहे फेटून. नंतर गरम मसाल्यामध्ये गरम मसाला, धने पावडर, लाल तिखट, हळद आणि अद्रक लसूण पेस्ट. तर सर्वप्रथम कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये Shimlamirch आणि कांदा घालून छान परतवून घ्यायचं आहे. वरून थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि छान हलकेसे डाग येईपर्यंत आपल्याला Shimlamirch आणि कांदा परतवून घ्यायचा आहे. बघू शकता कांदा आणि Shimlamirch छान सॉफ्ट झालेली आहे. ती आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. त्याच कढईमध्ये आपण भाजी करणार आहोत. तर इथे तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये जिरे घालायचे आहे. जिरे छान फुलले की त्याच्यामध्ये आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. बारीक चिरलेला कांदा त्यामध्ये ॲड करायचा आहे. नंतर तो सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. त्यामध्ये दोन चमच बेसन पीठ ॲड करून घ्यायचं आहे. तेलामध्येच बेसन पीठ टाकायचं आहे, म्हणजे त्याचा कच्चा कच्चा फ्लेवर आपल्याला येणार नाही. खूप छान असं भाजलं जातं ते तेलामध्ये ॲड केल्यामुळं. तर त्याच्यामध्ये छान दोन मिनटं परतवून घ्यायचं आहे बेसन पीठ आपल्याला. नंतर यामध्ये अद्रक लसूण पेस्ट टाकायची आहे आणि अद्रक लसूण पेस्ट बेसन पीठ टाकायच्या अगोदरच आपल्याला टाकायचे आहे. माझ्याकडून विसरलं होतं आधी टाकायचं. तर ह्यामध्ये आता मी टोमॅटो टाकलेला आहे, तर तो सुद्धा छान आपल्याला सॉफ्ट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये सुके मसाले टाकून घ्यायचे आहे, ते सुद्धा छान तेलामध्ये परतवून घ्यायचे आहे. तर यामध्ये आता आपल्याला फेटून घेतलेलं दही ॲड करून घ्यायचं आहे. दोन चम्मच दही याच्यामध्ये मी ॲड केलेलं आहे, ते सुद्धा छान मिक्स करून घेऊया. दही यूज करताना आपल्याला फ्रेश दही घ्यायचं आहे, खूप आंबट दही नको. तर हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड करून घ्यायची आहे वरून. बघू शकता किती छान असं तेल सुटलेलं आहे. तर आता हे सर्व परतवून घेऊया.
बघू शकता खूप छान असा मसाला आपला तयार झालेला आहे. तर आता यामध्ये गरम पाणी घालून घेऊया. तर आपल्याला इथे गरम पाणीच ॲड करायचं आहे, थंड पाणी याच्यामध्ये ॲड करायचं नाही. थंड पाण्याने भाजीची चव बिघडू शकते. तर आता ह्यामध्ये आपण फ्राय केलेली Shimlamirch आणि कांदा ॲड करून घेऊया. हे सुद्धा छान आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊया. तर यामध्ये आपण बेसन पीठ यूज केल्यामुळं खूप छान अशी ग्रेव्ही तयार होते. यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड केलेली आहे आणि झाकण ठेवून आपल्याला पाच मिनिटं ही भाजी शिजवून घ्यायची आहे. पाच मिनिटानंतर बघूया भाजी. तर बघू शकता खूप छान अशी भाजी तयार झालेली आहे. तर याला तेल सुटलेलं नाही आहे कारण आपण याच्यावरती झाकण ठेवलं होतं. तर आता ही भाजी आपल्याला दोन मिनिटे अशीच झाकण न ठेवता परत एकदा आपल्याला शिजवून घ्यायची आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि बघू शकता खूप छान अशी भाजी आपली तयार झालेली आहे आणि ही थंड झाल्यानंतर अजून घट्ट होणार आहे. तर खूप चविष्ट लागते ही भाजी, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. कशी वाटली ही झटपट आणि टेस्टी ढोबळी मसाल्यांची रेसिपी? तुमच्या डब्यात आली ना एक नवी चव? तर मग आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक द्या, घरच्यांसोबत शेअर करा आणि अशाच पारंपरिक सोप्या आणि टिफिनसाठी खास रेसिपींसाठी हर्षदास किचनला जरूर सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया Tiffinseries तीनमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.